हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि 15 ऑगस्टच्या पण सर्वांना शुभेच्छा. आणि आता माझी देवपूजा वगैरे करून झाली, मी अशी देवपूजा केली आहे, पाहू शकता. आणि तर माझी आता देवपूजा वगैरे करून झालेली आहे सर्व. सकाळ सकाळ पहिली पूजा वगैरे करून घेतली. मग घरात कसं फ्रेश वातावरण राहतं आणि ग्रंथ पण लावलेले आहे आता, तिकडची पण केली म्हणजे नाही का. आणि संध्याकाळी आपण जन्माष्टमी सेलिब्रेशन करणार आहे. सर्वांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीला या. आणि तर सिया म्हणते कृष्णाचा बड्डे आहे, तर आज ना मला केक कटिंग करायचा, कृष्णाला केक आणायचा मम्मी. मी म्हटलं तिला कृष्णाचा हॅपी बड्डे आहे, जन्माष्टमी आहे. तर सिया बोलते की केक घेऊन यायचा, कृष्णाला केक कापायचा मम्मी, मला त्याचा हॅपी बड्डे सेलिब्रेशन करायचा. तर पाहू आता काय म्हणती सिया. ऐकत नाही आहे, सकाळपासून उठल्यापासून तिचा हट्ट तोच चाललाय, मग मी केक आण ना कृष्णाला, कृष्णाचा बड्डे तर मला हॅपी बड्डे सेलिब्रेट करायचा आहे कृष्णाचा. आणि तिला खूप कृष्ण आवडतं, हा त्याला ती झुला देत बसते, म्हणजे पाळणे आहे ना, तर ते ओढत असते सारखं, त्याला जुजू जुजू करत असते. आणि तिला सांगितलं आपण संध्याकाळी आपण असं करणार आहे नाही का, जन्माष्टमी सेलिब्रेशन करणार आहे. तर ती म्हणते की नाही मला केक आणायचा आणि मगच <laughs> हॅपी बर्थडे सेलिब्रेट करायचं. म्हटलं ठीक आहे, तर पाहू. आणि आज पण पाऊस चालू कंटिन्यू, रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्या इकडं, अशी जोरातच होता आणि आता झिमझिम चालू आहे, म्हणजे पाऊस काय बंद नाही. बघू आता पाऊस बंद झाल्याच्या नंतर नाही बाहेर जाऊन, आणि जर नाही ऐकलं तर मला घेऊन यावं लागेल, नाही तर मग ऑनलाईन ऑर्डर करते आता सियासाठी. आणि बसली सिया इथं सिंचन पाहत आणि रुसून बसली. सिया आज काय आहे? काय आहे? कृष्णाचा हॅपी बर्थडे काय आहे? काय आहे आज? कृष्णाचा हॅपी बर्थडे करायचा? काय काय करायचं? केक आणायचा, अजून काय आणायचं?
टिपी.
हं?
टिपी.
काय आणायचं कृष्णाला? काय काय आणायचं? काय काय आणायचं?
केक.
केक, अजून?
टिप्यांची.
टोपी आणायची कृष्णाला, टोपी आणायची, बड्डेची टोपी आणायची कृष्णाला. आणि अजून?
फुगा.
फुगा, अरे वा. अजून अजून काय आणायचं?
सोडा.
हां?
सोडा.
काय?
सोडा.
चोदा म्हणजे?
सोडा.
हां?
कुंचिता.
कृष्णाला बोलवायचं. <laughs> आणि आमच्या शेजारी एक कृष्ण आहे, त्याचं नाव कृष्ण आहे, ते कृष्णाला बोलवायचं आणि आपल्या कृष्णाचा बड्डे धूमधडाके सेलिब्रेशन करायचा. तिचं म्हणणं आहे की केक आणायचा, फुगा आणायचा, कपडे आणायचे, टोपी आणायची कृष्णाला हॅपी बड्डेची आणि चॉकलेट आणायचं, हो ना?
मला चॉकलेट.
हो ना? हो, चॉकलेट आणायची ना?
सोमले.
हं?
तू सोमले.
आणि आपली इथल्या कृष्णाचा पण बड्डे आहे. ही पण कृष्णाची मूर्ती बघू शकता. आणि सिया तर काय, आणि सियाला बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे, है ना? बरं बरं, करू आपण. हा,
माझा बर्थडे ना?
तुझा बड्डे पुढच्या महिन्यात आहे, 3 सप्टेंबरला. आता नाही आहे, आता कृष्णाचा बड्डे. मी म्हटलं जन्माष्टमी सेलिब्रेशन करायची नाही, ती जन्माष्टमी म्हणजे काय? तिला म्हटलं कृष्णाचा हॅपी बड्डे असतो आज. तर ती बसली बसून, अजून आंघोळ पण नाही केली, तशीच बसली इथं. आज सुट्टी तर.
सुट्टी.
सुट्टी शाळेला? बरं बाबा, हो मज्जा आहे बाबा.
ABCD शिकली.
ABCD शिकवली?
हां.
अजून काय शिकवलं?
के बॉल शिकवलं मी.
काय?
बॉल कर की फोर शिकवलं मी.
3 4 शिकवलं. तू शिकवला?
हा, ABCD.
ABCD शिकवली?
हां.
अजून?
केक घ्यायचे.
केक घ्यायचा आहे, कृष्णाचा बड्डे फक्त एवढं. आज दिवसभर तिला एक म्हणजे एक नाद लागला नाही, एकच हट्ट असतो तिचा, आज केक घ्यायचा आणि कृष्णाचा बड्डे सेलिब्रेशन करायचा, बाकी दुसरं काय.
Bye
bye
bye bye.
Video संपल्यानंतर नमस्कार करतीये. तर सर्वांना बाय बाय. तरी बसली होती इथं आता अभ्यास करत, म्हणते आता अभ्यास करायचा ABCD. आणि कृष्णाला पहिला केक आणायचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आवडला तर लाईक करा.
फुगा फुगा
हो, फुगा आणायचा. कमेंट करा.
Bye.
Thank you. जन्माष्टमीचा video रात्रीचा तो मी व्हिडिओ शूट करणार आहे, तो व्हिडिओ उद्या येईल कृष्णाचा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा, मग
सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा, Thank you, bye.
Bye.